नमस्कार, मी Shobha Gund. आपला आजचा विषय आहे जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं. या सर्व देवी भूतेषु बुद्धिसंस्थीना रूपेणा नमस्तस्यै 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 नमो नमः. डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, जनी म्हणे केशवा होऊन तुझी वेसवा. चंद्रभागी मांडियेला पाल, मनगटावरी घाली कोणी तेल. धमक असल तर समोर या, मी लढायला तयार आहे, अशा म्हणणाऱ्या संतश्रेष्ठ जनाबाई. एक आई जिनं कुठलाही वारसा नसताना मातृत्वानं, दातृत्वानं, कर्तृत्वानं एक नाही तर दोन छत्रपती घडवले, त्या प्रेरणादायी राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. हा समाज अज्ञान, अंधकार आणि दारिद्र्याच्या कचाट्यात सापडलेल्या समाजात ज्या क्रांतीच्या लाट बनून आल्या त्या अहिल्याबाई होळकर. डॉक्टर आंबेडकरांनी गुलामीची कबर खोदली खरी, पण त्यामागे पोलादी पंख बनून आणि आपले चार गोळे मातीत मिसळले, संसाराचे चटके बसले होते तरीही त्या त्यांच्या मागे उभ्या होत्या, अशा त्या रमाई माता, ज्यांच्यामुळे आपण सक्षमपणे शिक्षण घेत आहोत, ज्यांच्यामुळे फातिमा शेख पहिल्या मुख्याध्यापिका झाल्या, ज्यांच्यामुळे मुक्ता साळवे समाजसेविका झाल्या, ज्यांच्यामुळे ताराबाई शिंदे पहिल्या पत्रकारिता झाल्या आणि ज्यांच्यामुळे शिक्षणाचा पाया रोवला गेला त्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आदिशक्ती तू, प्रभूची शक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या जगाची प्रगती तू, विद्यार्थ्याची नवनिर्माणाची कलाकृती तू, एक दिवस तरी आपल्या अस्तित्वाचा साजरा करतो. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आज आपण महिला दिनाचा इतिहास जाणून घेणार आहोत. इतिहासाची पाने चाळली तर 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत स्त्रियांना मालमत्तेत अधिकार नव्हता, समान अधिकार नव्हता आणि मतदानाचा अधिकार नव्हता. रुटगर्स चौकात बसून 10 तास काम व कामाची सुरक्षितता असा ऐतिहासिक आढावा घेतला आणि त्यांनी खूप मोठा संघर्ष केला. पुरुषांबरोबर प्रौढ महिलांनासुद्धा मतदानाचा अधिकार मिळावा ही मागणी केली. अमेरिकेतील कामगार महिलांनी ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ क्लारा झेटकिन या कम्युनिस्ट कार्यकर्तीने 8 मार्च महिला दिन म्हणून साजरा करावा असा ठराव मांडला.
आणि तो पासही झाला. म्हणून 8 मार्च 1913 दिवशी हा महिला दिन म्हणून साजरा करतात. महिला दिनाचा उद्देश म्हणजे महिलांचं सबलीकरण, स्त्री पुरुष समानता, स्त्रियांना हक्क याविषयी जागरूक केलं जातं. भारताच्या वित्तमंत्री निर्मला सीतारामन, लोकप्रिय खेळाडू PV Sindhu, अनाथांच्या माय झालेल्या आपल्या सिंधुताई सपकाळ, समाजसेविका मदर तेरेसा, भारताची कोकिळा म्हणजे गानसम्राज्ञी लता मंगेशकर अशा अनेक स्त्रियांनी जीवनाचा त्याग करून आपलं आयुष्य सार्थकी लावलं आणि प्रत्येक क्षेत्रात त्यांनी मोलाचे योगदान दिले. ही झाली नाण्याची एक बाजू. आजही देखील आपल्या समाजात स्त्री असुरक्षित आहे. लैंगिक शोषण, अत्याचार, भ्रूणहत्या, हुंडाबळी अशा गोष्टींमुळे स्त्रियांच्या मनात असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. आजही आपण 21व्या शतकात आहोत तरी देखील स्त्रियांच्या मनातील विचारधारा बदलत नाही. अहो, शुभ कार्य जरी असले विधवा महिलाला बोलवावं की नाही यावर चर्चा होते. एखाद्या स्त्रीचा विनयभंग झाला तरी तिला सन्मान दिला जात नाही. हे चित्र आपण स्त्रियांनी स्त्रियांसाठी बदलायला हवं. पुरुषांपेक्षा आणि पुरुषांशिवाय समर्थपणे नाही तर उत्तम रीतीने संसार करतात. महिला अबला नाही तर सबला झाली पाहिजे हेच जागतिक महिलाचं उद्दिष्ट घेऊन थोडं का होईना साध्य झालं पाहिजे. आणि यापेक्षाही वेगळं म्हणजे एक कलेक्टर महिला म्हणतात, या सर्व निरीक्षणानंतर आत्ताच्या काळात आणि पूर्वीच्या काळात खूप मोठा फरक पडलेला आहे. आपण ना लहान होतो तेव्हा खूप सारी बंधनं होती. तू मुलगी आहेस, हसू नको, मुलांशी बोलू नको, कुठे गेली तर 7च्या आत घरी यायला पाहिजे, असा आपल्याला नियम पाळावा लागायचा. पण आपण या मॉडर्न जगामध्ये आपला आनंद सगळाच गमावून बसणार आहोत का? नाही, आपण हा आनंद भरभरून घेतला पाहिजे असं तरी सध्याचं वातावरण आहे. मुली किती चांगल्या रीतीनं काम करतात, मुली सगळं हँडल करतात, तर यस, मुली करतातच. हा मी महिला म्हणून त्यांचा सन्मान करते. पण मला पुढचं बोलायचं आहे, कारण आपल्याला चांगलंच बघून चालणार नाही, त्याकडे कोणाचं तरी लक्ष वेधलं पाहिजे. मग असाही प्रश्न पडतो, लग्न झालं की नाही लगेच आपले आईवडील वृद्धाश्रममध्ये जातात, असं कारण आपण शोधलं पाहिजे. मुलाचं ज्यावेळेस लग्न होत नाही तोपर्यंत आईवडील वृद्धाश्रमामध्ये गेले हे तुम्ही ऐकले का? नाही ना. तर ही महिलाच कारणीभूत असते की जी ती नवऱ्याला त्रास देते, त्यामुळे त्या नवऱ्याला ऐकून आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये पाठवावं लागतं.
ही चूक महिलांमध्ये दिसते की नाही? तर ही चूक आपल्याला बदलायची आहे. आपण जसं आपल्या आईवडिलांना जीव लावतो तसंच आपल्या नवऱ्यासोबत त्यांच्या आईवडिलांना आपण जीव लावला पाहिजे, तर आपला हा महिला दिनाचा उद्देश मानला जाईल. आपण महिला किती ठामपणे सांगतो की आपण महिला सक्षम आहोत, पण हे आपल्याला सक्षम करण्यासाठी आपल्या कुटुंबाचा पाठिंबा असतो. म्हणजे की आपले वडील, सासरे, भाऊ किंवा मुलं हे आपल्याला आपल्या पाठीमागे असतात, तेव्हाच आपण आपल्या पायावर उभं राहू शकतो, आपण सक्षम होऊ शकतो. महिला खूप मोठ्याने ओरडू शकते, मोठ्या आवाजात बोलू शकते की माझा अतोनात छळ होतोय, माझा नवरा मला खूप त्रास देतो. याच्याच विरुद्धात तुम्ही बघा ना, पुरुष असं कोणाजवळ म्हटलंय का किंवा त्याच्या मित्राजवळ तो सांगतो का का बायको माझा छळ करते? म्हणून मला थोडंसं वेगळं सांगावंसं वाटतं की ह्या दोन्ही गोष्टी महिलांनी जर सांभाळल्या तर खऱ्या अर्थाने आपला जागतिक महिला दिन साजरा होईल. आत्तापर्यंत झाल्या आपल्या नाण्याच्या दोन्ही बाजू, तर आपण ह्या महिला दिनासाठी खास बोलणार आहे. रिक्षा चालवण्यापासून तर देश चालविण्यापर्यंत समाजात केवढी मोठी या महिलांनी प्रगती केली आहे. तिचं अजून कौतुक व्हावं म्हणून दोन गोष्टी आपण नक्की पाळल्या पाहिजे. घटस्फोट होण्यापासून आपला समाज बदलला पाहिजे आणि आपले आईवडील वृद्धाश्रमात गेले नाही पाहिजे, हा आपण या महिला दिनाचं वचन घेऊया आणि आपल्या शेजारी पाजारी, आपल्या मैत्रिणींना किंवा असं कुठे दिसेल तिथे आपण जाऊन तिथली गोष्ट आपण ही सुधारू शकतो. तर हा महिला दिनाचा आपला खरा हेतू आपल्याला समजला जाईल. बोथट झालेल्या आपल्या भावनांना धार लावूया. या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण आत्मनिर्भर होऊया, आत्मभान ठेवूया, आर्थिकदृष्ट्या सबल होऊया. आपलं सबलीकरण, आपलं सशक्तीकरण आपण आपलंच करूया. दुसऱ्यावर अवलंबून राहण्यापेक्षा आपण आनंदी कसं राहायचं हे आपल्या मनाशी ठरवूया. प्रत्येक वेळी पोलीस प्रशासन यांच्यावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचं रक्षण स्वतः करूया. या महिला दिनाच्या निमित्तानं आपण या सर्व महिलांनी वचन देऊया, आपण स्वतःसाठी थोडा का होईना वेळ काढला पाहिजे. त्याच्यात आपला आनंद आहे, तो आनंद आपण गवसला पाहिजे. स्वतःच्या आवडीनिवडी जपूया. आणि मला थोडं सांगावं वाटतं की आपल्या आजूबाजूला काही महिलांचं चुकत असेल किंवा आपल्या मैत्रिणीचं चुकत असेल, तिथे जाऊन आपण तिची समजूत काढावी, तिला चांगल्या मार्गाला लावावे.
आपण तिच्यासोबत आहे असं तिला ठामपणे सांगूया आणि वचन देऊया. खूप काही सांगण्यासारखं आहे. महिलांविषयी जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. मी माझा चॅनल चालू करून पूर्ण 1 वर्ष झालं. मागच्या वेळेस जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी माझा चॅनल चालू केला. मला सर्वांनी भरभरून साथ दिली, मैत्रिणींनी दिली. अशीच सर्वांनी साथ द्यावी ही मी विनंती करते. गाव खेड्यातील शेतकरी, शेतमजूर, ज्या शेतमजूर महिलांच्या वाटेला आलेले कष्ट, त्यांची हिंमत, खेडोपाडी शेतात राबलेल्या स्त्रियांना हा महिला दिन समर्पित. यंदाचा महिला दिन साजरा करत असताना सर्व महिला मैत्रिणींना या जागतिक महिला दिनाच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. असे वेगवेगळे विषय पाहण्यासाठी Shobha Gund यूट्यूब वाहिनी तिचा प्रसार करा, तिला पसंती द्या आणि तिचे सभासद व्हा. म्हणजेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला तो लगेच मिळेल. चला लवकरच भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.